आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार संजय शिंदेंनी आपल्या प्रचाराचा नारळ फोडलाय आणि विजयसिंह मोहिते पाटील यांच्यावर चौफेर टीकाही केली आहे. राष्ट्रवादीचे नेते म्हणून ते जिल्ह्यात वाढले, ते आता आपल्या स्वार्थासाठी भाजपमध्ये गेलेत. ते कृष्णा भीमा स्थिरीकरणासाठी मुख्यमंत्र्यांनी शब्द दिल्याचं सांगत आहेत, मात्र मुख्यमंत्र्यांनी ही योजना होणार नाही असे अनेकदा सांगितलं आहे. पुढच्या 3 पिढ्या हे स्थिरीकरण शक्य नाही असा दावा करीत मग नक्की कोणाचे स्थिरीकरण करण्यासाठी हे भाजपात गेले असा सवाल उपस्थित करत संजय शिंदेंनी मोहिते पाटलांवर नाव न घेता टीका केली आहे. माढ्यातील रांजणी येथे राष्ट्रवादीच्या प्रचाराचा नारळ फोडण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी आमदार बबनदादा शिंदे, माजी आमदार विनायक पाटील यांच्यासह काँग्रेस, राष्ट्रवादी, शेकाप, मनसेचे पदाधिकारी उपस्थित होते.
नाही, कृष्णा खोरे स्थिरीकरणाच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांनी, आम्ही मुख्यमंत्र्याबरोबर काम करत असताना स्टेटमेंट केले. एका कार्यक्रमामध्ये सदाभाऊ आणि मुख्यमंत्री मिळून असताना सुद्धा मुख्यमंत्र्यांनी त्यावरती स्पष्टपणे आपला त्यांनी मत दिलेलं आहे. बाबा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये खर्च करून ते स्थिरीकरणाचा विषय फिजिबल होईल अशा प्रकारची परिस्थिती नाही आहे. त्यामध्ये राजकीयदृष्ट्या काही इंटरेस्ट दिसते आणि त्यामधून ते स्थिरीकरणाचं नाव खरं पुढं केलं गेलं. पण प्रत्यक्षात बघितलं तर नेतृत्वाने जिल्ह्यामध्ये ज्या चुका केलेल्या होत्या, आज जिल्हा मध्यवर्ती बँकेचं नेतृत्व करत असताना जिल्हा मध्यवर्ती बँकेसारखी बँक मातीमध्ये घातली. माळशिरस तालुक्यामध्ये ज्या काही पतसंस्था काढण्यात आल्या त्यामध्ये 500-500 600-600 कोटीच्या ठेवी लोकांच्या बुडालेल्या आहेत आणि लोक गेले 8-10 वर्ष सातत्यानं, त्यामध्ये नुसतं माळशिरस तालुकाच आहे असं नाही आहे, सोलापूर जिल्ह्यातल्या अनेक तालुक्यामधल्या लोकांच्या ठेवी त्यामध्ये बुडालेल्या आहेत. जी कारखानदारी चालवलेली होती त्या कारखानदारीमधून लोकांचे ऊस आणलेले ऊसाचे पेमेंट दिलेले नाहीत, बँकांचे पैसे दिलेले नाहीत आणि अशा प्रकारच्या सगळ्या अडचणीमध्ये आज जिल्ह्याचे नेतृत्व करणाऱ्या मंडळींनी राज्यापर्यंत नेतृत्व केलं.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.